आपण पाहत आहात अर्वाचीन महाराष्ट्र न्यूज.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके, नाशिक शहर यांनी रेकॉर्डवरील फरार आरोपितांबाबत विशेष मोहीम राबवून आरोपींचा शोध घेण्याबाबत गुन्हे शाखा युनिट 2 यांना मार्गदर्शन करून आदेशित केले होते. त्यानुसार फिर्यादी यांचे मौजे पिंपळगाव बहुला शिवारातील मिळकत भूखंड क्रमांक 194 हा मंजूर अभिन्यास आखाड्यातील भूखंड 16 क्षेत्र 279.96 चौरस सेमी हा फिर्यादी यांच्या मालकीचे असताना संदीप खंगाळ आणि त्याचे साथीदार यांनी संगनमत करून फिर्यादी यांच्याऐवजी तोतया महिला भूधारक असल्याचे भासवून फिता यांचे बनावट पॅन कार्ड, आधार कार्ड तसेच सदर प्लॉटचे बनावट दस्तऐवज तयार करून सदरचा प्लॉट हा आरोपी मजकूर संदीप खंगाळ आणि त्याचे साथीदार यांच्या नावे करून फिर्यादी यांची फसवणूक केली होती. त्यावरून फिर्यादी यांनी नाशिक रोड पोलीस ठाणे येथे फसवणुकीचा गुन्हा दाखल केला होता. गुन्हे शाखा युनिट 2चे अधिकारी आणि अंमलदार हे रेकॉर्डवरील फरार आरोपींचा शोध घेत असताना पोलीस हवालदार मनोहर शिंदे आणि पोलीस अंमलदार महेश खांडबहाले यांना गोपनीय माहिती मिळाली की नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील CrPC 299 प्रमाणे फरार आरोपी संदीप खंगाळ हा राधाई कोऑपरेटिव्ह सोसायटी, अशोकनगर, सातपूर, नाशिक येथे वास्तव्य करीत आहे, अशी माहिती मिळाली असता सदरची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट 2, नाशिक शहर यांना दिली असता त्यांनी गुन्हे शाखा युनिट 2कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार महेश खांडबहाले, सुनील खैरनार अशांना बातमीची खात्री करून पुढील कारवाई करण्याबाबत आदेशित केले. त्यावरून नमूद पथकाने मिळालेल्या माहितीच्या आधारे फरार आरोपितांचा राधाई कोऑपरेटिव्ह सोसायटी, अशोकनगर, सातपूर, नाशिक येथे शोध घेत असताना तो मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव आणि पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव संदीप दिनकर खंगाळ असे सांगितले. त्यास वरील गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने त्याच्या साथीदारांसोबत गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यास पुढील कारवाई कामी नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले.